त्यांची जयंती का साजरी केली जाते याच्या पाठीमागं फार मोठी गोष्ट आहे. कारण अहिल्या देवीने स्वतःचं आयुष्य मातीसाठी समर्पण केले. अखंड मेंढपाळ करत असताना, मेंढ्या चारत असताना समशेर कशी फिरवायची, एखादा शत्रू येताना दिसला तर यवनाच्या अंगावरती कसं जायचं, हे मल्हाररावांनी अचूक स्वतःच्या अंगात तयार केलेले गुण होते. बघता बघता अहिल्यादेवी होळकर अशा घोड्या चालवू लागला की तत्कालीन काळात घोड्याला सगळ्यात जास्त वेगवानपणे पळवणारा आणि पळता घोड्याला स्वतःची पावती लवकर नव्हते तोपर्यंत बाण काढून समोरच्या शत्रूचा वेध घेणारी जगात फक्त एकच माऊली झाली, नाव अहिल्यादेवी होळकर. या महाराष्ट्राच्या मातीला अहिल्यादेवींनी स्वतःच्या रक्ताचा अभिषेक घालून कैक वर्ष झाली. अहिल्यादेवी, पुण्य श्लोक अहिल्यादेवी हे नाव ऐकल्यावरती आपलं रक्त सळसळतं. अहिल्यादेवींचं नाव ऐकल्यावरती आपलं रक्त तापतं. अहिल्यादेवींचं नाव ऐकल्यावरती आपल्या अंगावरती काटा येतो. अरे अहिल्यादेवींचं नाव ऐकल्यावरती आपलं रक्त जर तापत असेल तर विचार करा, साक्षात ज्यांनी अहिल्या देवींना मल्हारराव होळकरांना लढताना बघितलं असेल त्या माणसांचं आणि त्या रयतेचं नेमकं काय होत असेल. अहिल्या देवींना आपण कधी बघितलं नाही बघितलं. अहिल्या देवींना बघितलं आपण कुठल्या तरी मूर्तीमध्ये, कुठल्या तरी पुस्तकामध्ये किंवा आलेला कुठल्या तरी चित्रपटामध्ये एखाद्या अभिनेत्याच्या भूमिकेमध्ये. ज्या माऊलीला कधी आपण बघितलं नाही, ज्या माऊलीला कधी आपण पाहिलं नाही, तरी त्या माऊलीचं नाव ऐकल्यावरती आपलं रक्त सळसळतं. मग विचार करा, जी या माणसांसोबत ज्या माणसांनी स्वतःच बलिदान दिलं असेल ते माणसांचं शौर्य नेमकं कसं असेल. अहिल्या देवी आपल्या सोबत लढतेत, अहिल्या देवी आपल्या सोबत मंदिरांचा जीर्णोद्धार करतेत. ही कल्पनाच एवढी मोठी होती की उगाच अहिल्या देवींची आज जयंती प्रत्येक गावातल्या चौकातले चौकात साजरी केली नाही जात. पण दुर्दैव वाटतं याच महाराष्ट्रात की काही कलम कसायांनी अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास बदनाम केला आणि नवीन इतिहासकारांनी होळकरशाहीच्या घराण्याचा इतिहास आमचंही तेच आहे, आमचंही तेच आहे असं म्हणत म्हणत धनगर समाजाचा इतिहास बदनाम करण्याचा कुठेतरी प्रयत्न केला. पण त्यावेळी येळकोट येळकोट जय मल्हार म्हणणारी आमची धनगराची जात शांत बसली. हे आमच्या मातीचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. आम्हाला काय कळालं, इतिहास म्हणलं की छत्रपती शिवाजी महाराज, इतिहास म्हणलं की छत्रपती संभाजी महाराज, इतिहास म्हणलं की राजाराम महाराज, इतिहास म्हणलं की शाहू महाराज, इतिहास म्हणलं की छत्रपती संभाजी महाराज. झालं.
याच्या पलीकडे महाराष्ट्राला इतिहास नव्हता का? याच्या पलीकडे या महाराष्ट्राच्या मातीमध्ये मराठ्यांची घोडी पळालीच नव्हती का? मराठा साम्राज्य कोणाच्या जीवावरती उभा राहिला असेल तर ते होळकर घराण्याच्या जीवावरती उभा राहिलं. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. जो दिल्लीला दिल्लीला तत्कालीन काळात राज्य करून दिल्लीवरती मराठा साम्राज्याची ध्वजाची पताका फडकवण्याचं काम त्यावेळी महादजी शिंदे यांच्या सोबत जर कोणी केलं असेल तर ते मल्हारराव होळकरांनी केलंय. या मातीचं सगळ्यात मोठी इतिहासाची गणना आहे. पण त्याच मल्हारराव होळकरांच्या सुनबाई अहिल्यादेवी होळकर यांची जयंती का साजरी केली जाते? याच्या पाठीमागं फार मोठी गोष्ट आहे. कारण अहिल्यादेवींनी स्वतःचं आयुष्य या मातीसाठी समर्पण केले. मध्यंतरी आपल्या सगळ्यांची एक मागणी होती की अहमदनगर नावाचं एक शहर आहे या राज्यात, त्या शहराचं नाव बदलावं आणि त्या शहराचं नाव, कारण ज्या जिल्ह्यात अहिल्याबाईंचा जन्म झाला त्या अहिल्यादेवींच्या नावानं त्या शहराचं, त्या जिल्ह्याचं नाव ठेवावं. नाव बदललं, अहमदनगरचं अहिल्यानगर करण्यात आलं. पण आजही या महाराष्ट्रात लोक बोलतात, कुठं चालला? अहमदनगरला चाललो. अरे अहमदनगर, अहमदाबाद, खरं तर हे बादशांची माणसं ज्यांनी या महाराष्ट्रावरती अत्याचार केला, पण तुमची आणि माझे रक्त थंड पसला, आपण आपल्या आईचं नाव सुद्धा कधी घेत नाही. अरे बंद करा उत्पात. खर तर छत्रपती संभाजी राजांचा इतिहास सांगत असताना सुद्धा आपण ज्यावेळी ज्यावेळी संभाजी राजांचा इतिहास ऐकतो त्या त्यावेळी अहिल्यादेवी होळकर आणि संभाजी राजांच्या इतिहासात तुम्हाला आणि आम्हाला एक साम्य बघायला मिळतं. जन्मापासून मृत्यूपर्यंत आणि जन्माला घेतल्यापासून शेवटच्या श्वासापर्यंत संघर्ष जर कुठल्या माणसांच्या पदरी आला असेल तर तो अहिल्यादेवी होळकर आणि छत्रपती संभाजी राजांच्या पदरी आला आहे. याचं सगळ्यात मोठं कारण, कारण प्रत्येक संकटाच्या वेळी त्यातल्या घरातली माणसं त्यांच्या विरोधात गेली आणि या महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं दुर्दशा लागली. मी कायम सांगतो, खर तर अहिल्यादेवींची जयंती का साजरी करावी? कारण येणाऱ्या पिढ्यांनी सांगितलं पाहिजे, होय या महाराष्ट्रासाठी एका माय माऊलींनी स्वतःला या मातीसाठी समर्पित करून घेतलंय. त्यावेळी आमच्या कपाळावरचा हा पिवळा टिळा, हा पिवळा भंडारा अभिमानानं फडफडतोय. याचं कारण फक्त अहिल्यादेवी होळकरांचं बलिदान आहे. खर तर वाफगाव नावाचं या महाराष्ट्रामध्ये एक गाव होतं. त्या वाफगावमध्ये खंडोजी आणि जिवाई नावाचे एक दाम्पत्य राहत होतं. खंडोजी आणि जिवाई व्यवसायानं मेंढपाळ करणारे, मेंढी फिरवायचे, त्यातनं उत्पादन व्हायचं. खर तर खंडोजी तत्कालीन काळात चौगुला होते. चौगुला म्हणजे गावाचे ग्रामाधिकारी. पण भयानक दुष्काळ पडला आणि या दाम्पत्याला गाव सोडावं लागलं आणि वाफगाव सोडून खंडोजी सातारला कधी गेलात तर फलटणच्या जवळ होळ नावाचं गाव आहे. या होळ नावाच्या गावात खंडोजी आणि जिवाई जाऊन राहू लागल्या. तिथं त्यांनी स्वतःचा प्रपंच मांडला आणि बघता बघता खंडोजी अखंड गावात तत्कालीन काळात तलवारबाजीमध्ये प्रसिद्ध आणि निपुण झाले. होळ गावात राहिले आणि पुढे त्या होळ गावात राहिल्यामुळे त्यांचं नाव खंडोजी होळकर असं पडण्यात आलं. या खंडोजी आणि जिवाई यांना एक दाम्पत्य झालं. खर तर त्यांचं नाव मल्हारराव होळकर. मल्हार वयाने लहान होते. तत्कालीन काळात मल्हाररावांना फार शिक्षणातलं रस कोणी कोणी दिले नव्हते, पण दुर्दैव मल्हाररावांचं वय वर्ष तीन असताना मल्हाररावांच्या वडिलांचं निधन झालं. नियतीने गलती केली, मल्हाररावांच्या डोक्यावरनं पितृत्वाचं छत्र हरपलं. घरी प्रचंड संपत्ती धनदौलत असताना सुद्धा मल्हाररावांच्या तत्कालीन भावांनी मल्हाररावांना मारून टाकायचं आणि सगळी संपत्ती आपल्या नावावरती करायची याचा डाव टाकला. खरं तर तो डाव मल्हाररावांना मारण्याचा त्यांच्या आईच्या लक्षात आला. प्रश्न पडला, अरे घरामध्ये दावणीला जनावर बांधलेत, पैसा अडका बंगला सगळं असताना सुद्धा भाऊ बंदकी आज माझ्या लेकाला मारायचा प्रयत्न करते. पोराचं वय होतं चार ते पाच वर्ष. त्या माऊलीनं मल्हाररावांना कडेवरती घेतलं आणि मल्हाररावांना घेऊन ती थेट तत्कालीन काळात आपल्या भावाच्या गावी गेली. भावाच्या गावी गेल्यावरती त्यांचा भाऊ भुईराज या भावाला जाऊन भेटली आणि मल्हाररावांची आई भुईराजांना म्हणते, भुईराज माझ्या पोराला सांभाळ बर का भुईराज, माझ्या पोराला मारून टाकायचा डाव आहे, माझ्या लेकाला तू पदरात घ्यायला लागते बर का. आणि या भुईराजांनी मल्हाररावांना स्वतःच्या पदरात घेतलं. लहान मल्हारराव भुईराजांचे तत्कालीन काळात मेंढ्या चारायचं काम करायचे. अखंड मेंढपाळ करत असताना, मेंढ्या चारत असताना समशेर कशी फिरवायची, एखादा शत्रू येताना दिसला तर यवनाच्या अंगावरती कसं जायचं, हे मल्हाररावांनी अपजूक स्वतःच्या अंगात तयार केलेले गुण होते. एके दिवशी मल्हाररावांची समशेर फिरवताना या भुईराजांनी बघितलं आणि त्यांना वाटलं हे पोरग काही औरच आहे, हे शंभरातलं एक पोरग नाहीये, हे हजारातलं एक पोरग आहे, हे पाणी काय वेगळंच आहे. जशी आमची गावातली पोरं फिरतात तसं हे पोरग नाहीये, याच्या पाठीमागे काहीतरी चांगला गुण आहे. आणि भुईराजांनी मल्हाररावांना तत्कालीन काळात युद्ध कलेचं प्रशिक्षण द्यायला चालू केलं. खर तर भुईराजांच्या प्रशिक्षणाखाली मल्हाररावांचं प्रशिक्षण चालू झालं. मल्हाररावांची समशेर तळपू लागली. तत्कालीन काळात पेशव्यांच्या लढाईमध्ये मल्हाररावांनी सहभाग घेतला.
आणि थोरले बाजीराव पेशवे यांनी एक तत्कालीन काळात मोहीम काढली. त्या मोहिमेत मल्हारराव होळकरांना साबित केलं केलं मराठा साम्राज्य आता दिल्लीकडे जायला निघालं, दिल्ली काबीज करायची. बघता बघता मल्हारराव होळकर या मराठा साम्राज्याचे नेतृत्व करायला लागले. दिल्लीत गेले, दिल्लीवरती भगवा फडकवला आणि त्या फडकवणाऱ्या भगव्यामध्ये सगळ्यात जास्त लढाईमध्ये वाटा जर कोणी केला असेल तर तो मल्हारराव होळकरांनी केलाय. हा मल्हारराव होळकरांचा इतिहास आहे. पेशवे खुश झाले आणि पेशव्यांनी मल्हारराव होळकरांना सुभेदार पदवी झाली आणि तेव्हापासून मल्हारराव होळकर हे सुभेदार मल्हारराव होळकर म्हणून अखंड महाराष्ट्रभर प्रसिद्ध, अखंड देशभर प्रसिद्ध झाले. माळवा, इंदोर आणि माहेश्वरी हे तीन भाग मल्हारराव होळकरांना दिले. मल्हारराव होळकर म्हणजे इंदोरचे राजे, सरदार राजे. एके दिवशी मल्हारराव होळकर पुण्याकडे जायला निघाले आणि जाता जाता मल्हाररावांचा पहिला मुक्काम पुण्याकडे जाताना पुण्याच्या अगोदर अहिल्यानगर, आणि अहिल्यानगर म्हणजे तत्कालीन काळातलं अहमदनगर. अहमदनगर मध्ये चौंडी नावाचं गाव आहे. या चौंडी नावाच्या गावामध्ये त्यांचा मुक्काम पडला. सायंकाळी सात वाजता मल्हाररावांची घोडी थांबली. मल्हारराव घोड्यातनं खाली उतरले, छावणी उभा केल्या. पण त्यांच्या लक्षात आलं, साडेसात वाजता मसलत चालू असताना एक सात वर्षाची पोरगी अगदी चुनचुनीत, तिच्याकडे तेज इतकं मोठं होतं की आजूबाजूचा परिसर त्यामध्ये व्यापून जाईल. ती मुलगी महादेवाच्या मंदिरात गेली. त्या मंदिरातले तिने एक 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 दीप प्रज्वलित केले. हे सगळं मल्हारराव होळकर आपल्या डोळ्यांनी बघत होते. एक एक दीप प्रज्वलित केल्यावरती ती घरी आली. घरी आल्यावरती त्या माऊलीनं गोर गरिबांना अन्नदान द्यायला चालू केलं. स्वतःच्या हातून गरीब गरिबांना अन्न वाटायला चालू केलं. गोर गरीब त्या माय माऊलीच्या हाताखाली अन्न खाऊ लागले. हे मल्हारराव होळकर सगळे बघत होते. खर तर तिच्यामधला सगळ्यात मोठा परोपकाराचा गुण मल्हारराव होळकरांनी उचलला होता. आणि मल्हाररावांनी विचारलं, ही मुलगी कोणाची? आणि सांगितलं, राजे, ही मुलगी चौंडीच्या पाटील मानकोजी शिंदे यांची. असं मग उद्या सकाळी आपण मानकोजी शिंदे यांची भेट घ्यायची. गेले. उद्या सकाळी मानकोजी शिंदे यांना जाऊन भेटले आणि सांगितलं, शिंदे साहेब, तुमची ही मुलगी, तिचं ते तेज बघितलं आणि मला वाटतंय की प्रत्येकाच्या घरात अशी एखादी तरी कन्या असावी. हिचं नाव काय? आणि मानकोजींनी सांगितलं, या माझ्या लेकीचं नाव अहिल्या. आणि ताई मल्हारराव होळकरांनी सांगितलं, मानकोजी, तुमची ही अहिल्या आम्हा होळकरांची सून म्हणून द्याल का, माझ्या खंडेरावांना द्याल का? आणि मानकोजींनी म्हणाले, अरे का नाही देणार? आणि मानकोजी शिंदेनी आपली मुलगी अहिल्या खंडेराव होळकरांना दिली. आणि वयाची आठ वर्ष असताना शिंदेची मुलगी होळकरांच्या घरात अहिल्या होळकर म्हणून तत्कालीन काळात इंदोरमध्ये आली. आठ वर्षाची मुलगी, लग्न म्हणजे काही माहिती नव्हतं, पण आई वडिलांचे संस्कार इतके मोठे होते की तत्कालीन काळात चूल आणि मूल ही परंपरा असताना सुद्धा ही परंपरा तोडून अहिल्यादेवी होळकरांना शिक्षण देऊन अहिल्यादेवी होळकरांना नाना कला नाना विद्या निपुण करण्याचं काम त्यांच्या आई वडिलांनी केलं. एका चौंडीच्या राहणाऱ्या लहान वयाच्या एक कन्या ज्यावेळी आठ वर्षाच्या असताना दरबारात होळकरांच्या गेला आणि होळकरांचा तो लवाजमा बघितला, कुठेतरी थांबला, गहिवरला. त्यावेळी मल्हारराव होळकर सासरे म्हणून पुढे गेले आणि मल्हारराव होळकरांनी सांगितलं, अहिल्या, हे राज्य तुला आता बघायचं आहे, या राज्याचा कारभार तुला आता करायचा आहे. अहिल्या, हे राज्य खंडेराव आणि तू आता बघायचं आहे. आठ वर्षाची मुलगी राज्य सांभाळायची लगबग असताना मल्हारराव होळकरांनी फक्त आपल्या सुनेला चूल आणि मूल इथपर्यंत न ठेवता तत्कालीन काळात सगळ्यात मोठी क्रांती केली. अहिल्यादेवी होळकरांना तत्कालीन काळात तलवारबाजीचं प्रशिक्षण दिलं, घोडेस्वारीचं प्रशिक्षण दिलं आणि बघता बघता अहिल्यादेवी होळकर अशा घोडे चालवू लागला की तत्कालीन काळात घोड्याला सगळ्यात जास्त वेगवानपणे पळवणारा आणि पळता घोड्याला डोळ्याची पापणी लावते लावते तोपर्यंत बाण काढून समोरच्या शत्रूचा वेध घेणारी जगात फक्त एकच माऊली झाली, नाव अहिल्यादेवी होळकर. दुसरं नाव बघायला मिळत नाही. बघता बघता अहिल्यादेवींचं वय वाढू लागलं. सासरे मल्हारराव होळकर, पती खंडेराव होळकर लढाईला जायचे आणि पाठीमागे अखंड इंदोर साम्राज्य सांभाळायचं काम मल्हारराव होळकरांच्या या सुनबाई अहिल्यादेवी होळकर करायच्या. एके दिवशी पेशव्यांनी विचारलं, का हो मल्हारराव, अहो तुम्ही लढाई करायला येता, आमच्या सोबत सैन्यासोबत येता, तुमच्या पुत्र खंडेराव आमच्या सोबत असतात, पाठीमाग तुमचं राज्य राखायला कोण असतं? त्यावेळी त्यावेळी मल्हारराव होळकरांनी उत्तर दिलं, पेशवे तुमच्या बायका फक्त घर सांभाळतात, माझी सुनबाई अख्खं राज्य सांभाळते, तिच्या जीवावरती आम्ही आज अखंड लढाया करत फिरतो. हे एका सासऱ्याने एका सुन्याचं केलेलं कौतुक होतं, एका राजानं एका पराक्रमी स्त्रीचं केलेलं कौतुक होतं. मल्हाररावांच्या होळकरांच्या तलवारींच्या पाट्यावरती अहिल्यादेवी होळकरांचं तलवारीचं पातं तयार व्हायला लागलं. नाना लढाया नाना कलांमध्ये अहिल्यादेवी होळकर निपुण झाला. अहिल्यादेवी होळकर त्यावेळी होळकर घराण्याच्या गळ्यातले ताईत बनून गेल्या.
पण कुठंतरी होळकरांचा इतिहास इथं चालू झाला, होळकरांच्या इतिहासाला इथं सुरुवात झाली. याच्या अगोदर ना होळकर घराण्यात ना कोणी इतिहासात होतं, ना कोणी कोणाची समशेर फिरवली होती. पण मल्हाररावांच्या नंतर अहिल्याबाई उभा राहिला. पण इथंच नियतीनं गलती केली. कुठंतरी संसार सुखाचा चालू असताना माईमाऊलीच्या आयुष्यातली पहिली वाईट घटना घडली. कुंभारीच्या लढाईत तोफेच्या गोळ्यानं खंडेरावांच्या डोक्यावरती गोळा बसला. खंडेराव जागेच जरबंड झाले आणि त्यांना वीरगती प्राप्त झाली. अहिल्या देवींच्या कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं. एखाद्या माऊलीच्या कपाळावरचं कुंकू पुसणं, तिचा पती मरणं ह्याच्यापेक्षा जगात सगळ्यात मोठं दुःख कुठलं नसतं. तर एका समाज त्या माई माऊलीकडं वाकड्या नजरेनं बघायचं धाडस ठेवत असतो, कारण संकटाशी लढण्याची कमतरता या समाजानं तिच्या मनातनं कमी केली असते. धाय मोकळून रडायला लागला. अरे ज्याच्यासाठी आयुष्य भांडलं तो नवरा सोडून गेला. पण त्यावेळी काही एक प्रथा होती की नवरा वारल्यानंतर प्रत्येक स्त्रीनं सती जायची. सती प्रथा मान्य असताना सुद्धा परंपरेला कुठेतरी आपल्यामुळं ठेच पोचता कामा नये यासाठी अहिल्या देवी सती जायला निघाल्या. मल्हाररावांना कळालं खंडेरावांच्या पत्नी आणि आपल्या सुनबाई अहिल्या देवी सती जायला निघाले. मल्हारराव पळत गेले आणि अहिल्या देवींना सांगितलं, अहिल्या हे बघ, सती गेल्यावरती तुला स्वर्ग मिळेल का नाही मला माहिती नाही, पण अहिल्या तू जर सती नाही गेलीस तर हजारो रयतेच्या चेहऱ्यावरती आनंदाचे तू अश्रू आणशील आणि तुझ्या पराक्रमानं इतिहास नोंद घेतल्याशिवाय राहणार नाही. ही रयत तुझ्याकडे डोळे वाचवून बसलेत. अहिल्या, या सासऱ्याचा शब्द ऐक, आपल्या पोरांकडे बघ आणि मागं फिर. अहिल्यांनी आपल्या सासऱ्यांचा शब्द पाळला. रयतेच्या डोळ्यातला अश्रू पुसायचं आणि रयतेच्या चेहऱ्यावरती आनंदाचे अश्रू नव्हे आनंदाचे समाधानाचे अश्रू आणायचे. ही त्या काळात अहिल्या देवींनी शपथ घेतली आणि सती प्रथेच्या विरोधात पहिल्यांदा जर कुठल्या मायमाऊलींनी अंध भक्त अंध शक्ती दूर करायचं काम जर कोणी केलं असेल तर या मातीमध्ये अहिल्या देवी होळकरांनी केले. ही सगळ्यात मोठी पुण्यश्लोक अहिल्या मातांची इतिहासाची गोष्ट आहे. पती गेला पण मल्हारराव होळकरांनी आपल्या सुनाच्या पाठीमागे हात ठेवला आणि सांगितलं, अहिल्या लढ, हा मल्हारराव तुझ्या पाठीमागे उभा आहे. अहिल्या देवींनी तत्कालीन काळात काही लढाईमध्ये सहभाग घ्यायचा प्रयत्न केला, पण दुर्दैव मराठ्याचं मल्हारराव होळकरांच्या नेतृत्वाखाली अहिल्यादेवी होळकरांचं राज्य चालू असताना सतराशे सहासष्ट रोजी या भारतामध्ये दुसरी घटना घडली. मल्हारराव होळकरांचं निधन झालं.
एकीकडे पतीचं निधन, सासरा वडिलांसमान असणारा सासऱ्याचं निधन झालं आणि अहिल्या देवींकडे कुठेतरी खचल्यासारखं झालं. धसा धसा रडायला लागला. अरे आयुष्य म्हणजे काय? सापशिडीचा खेळ. बघता बघता जिंकतो जिंकतो म्हणून वरती आलो आणि कधी साप गिळून खालच्या जागेवरती परत नेऊन पोचवेल काही सांगता येत नाही. पण तरी अहिल्यादेवी उभा राहिला, कारभार सगळ्या हातात घेतला आणि आपला मुलगा मालेरावांना गादीवरती बसवलं आणि इंदोरचा कारभार करायचा चालू केला. तत्कालीन काळात डगमगला नाहीत, आत्महत्या करायचा प्रयत्न तर अजिबात केला नाहीत, उभा राहिला ताट मनाने. पण नियतीला काही औरच मान्य होत्या. एक वर्ष व्हायच्या अगोदरच मालेरावांचं सुद्धा निधन झालं. आता तरी संपून गेला. अरे किती संकट एखाद्या माईमाऊलीनं सोसावं तर किती सोसावं. पित्या समान असताना सासऱ्याचं निधन झालं, नवरा निघून गेलाय, मुलगा एक वर्ष राज्य कारभार करायच्या अगोदर निघून गेलाय. करावं काय? त्यावेळी अहिल्यादेवी रडत बसलं नाही. नाही, आपलं जगणं स्वतःसाठी नाही, आपलं जगणं रयतेसाठी असलं पाहिजे, रयतेच्या सुखासाठी असलं पाहिजे आणि आपल्या जगण्यातनं रयतेच्या घराच्या चुली पेटल्या पाहिजेत हा विचार करणारी माऊली जगात एकच झाली, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. खरं खरं इंदोर तत्कालीन काळात पुढारलेलं शहर, होळकरांच्या पराक्रमाने गाजलेलं शहर. अहिल्यादेवींनी इंदोरमध्ये बराच पराक्रम केला, इंदोर सुशोभीकरण केलं. इंदोरमध्ये तत्कालीन काळात उद्योग अहिल्यादेवी होळकरांनी आणले. पण ही बातमी पेशव्यांना कळाली आणि अहिल्यादेवी होळकरांचे तत्कालीन काळातले दिवाण गंगोजी, गंगोबा तात्या ज्यांना म्हटलं जायचं, त्या गंगोबा तात्यांनी पुण्याला पेशव्यांना एक पत्र पाठवलं आणि गंगोबा तात्या पेशव्यांना म्हणतात की अहिल्या इंदोरची एकटा कारभार करते, तिचा नवरा मेलाय, सासरा मल्हारराव होळकरांचं निधन झालंय, पुत्र मालेराव होळकरांचं निधन झालंय, तुम्ही एक काम करा, तुम्ही काही सैन्य घ्या. एक बाई कुठं कारभार करत असते का? एका बाईला कुठं कारभार राज्याचा जमणार आहे का? तुम्ही सैन्य घ्या आणि इंदोरवरती आक्रमण करा. तुम्ही जसं इंदोरवरती आक्रमण कराल, धनगरांचं हे होळकरी साम्राज्य आपण संपवून टाकू आणि आपलं साम्राज्य तिथं उभा करू. ही बातमी अहिल्यादेवी होळकरांना समजली आणि अहिल्यादेवींनी परत पेशव्यांना पत्र पाठवलं, मी सक्षम आहे होळकरांचं साम्राज्य सांभाळायला, या होळकरांचं साम्राज्य सांभाळायला दुसरी कोणाची गरज नाही, या अहिल्या अजूनही ठाम आहे. पण ही बातमी गंगोबा तात्यांनी तत्कालीन काळात पेशव्यांचे असलेले सरदार राघोबा दादांना पाठवली आणि राघोबा दादांशी संधान सांगितलं सांगितलं आणि सांगितलं, राघोबा दादा तुम्ही एक काम करा, काही सैन्य घ्या आणि तुम्ही थेट इंदोरवरती आक्रमण करा, आम्ही स्वतः तुम्हाला मदत करू.
अहिल्यादेवी संपवून टाकू. खर तर गंगोबा तात्या हे होळकर घरा घराण्याचे पूर्वीपासून दिवाण. आपल्याच घरातल्या लोकांनी आपल्या विरोधात बंड केला. अहिल्या देवींच्या कर्तृत्वावरच त्यांनी शंका घेतली आणि राघोबा दादा काही सैन्य घेऊन इंदोरकडे निघाले. आता काय होणार? अहिल्या देवींचं हे इंदोर संपून जाणार. राघोबा दादांच्या डोळ्यात अहिल्या देवींच्या समशेरीनं पाणी येणार. अखंड रयत अहिल्या देवींच्या पाठीमागे उभा होती आणि त्यावेळी अहिल्या देवींनी एक डाव टाकला. अहिल्या देवींनी मल्हारराव होळकरांचे दत्तक पुत्र तुकोजी होळकर यांना बोलावलं आणि आपल्या सेनेचा प्रमुख तुकोजी होळकर यांना केलं. आणि तत्कालीन काळात तीस हजारांची महिलांची फौज जगात उभा करणारी माई माऊली म्हणून इतिहासानं फक्त एकाच माई माऊलीचं नाव घेतलं, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. अहिल्या देवींची फौज तयार झाली आणि अहिल्या देवींनी पत्र पाठवलं राघोबा दादांना. राघोबा दादा, बाई समजून कमी समजत असाल तर तो तुमचा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. राघोबा दादा, ही मल्हारराव होळकरांची सून आहे. जिंकलो तरी येळकोटच आणि नाही जिंकलो तरी येळकोटच. तुम्ही सैन्य घेऊन आमच्यावरती आक्रमण करताय. राघोबा दादा, याद राखा, मी माझ्या महिलांची फौज तयार करून ठेवले. हत्तीच्या पायाला बांधीन, अख्ख्या इंदोरामध्ये तुमची दौड काढीन. बायकांच्या नादाला लागायचं नाही. जे हात हातात बांगड्या घालून तलवार फिरवू शकतात तेच हात हातामध्ये समशेर घेऊन राज्य सुद्धा सांभाळू शकतात. हे अहिल्यादेवी होळकरांनी जगाला दाखवून दिलं. पण राघोबा ऐकायला तयार नव्हते. अहिल्या देवीने दुसरं पत्र पाठवलं आणि अहिल्यादेवी पत्रात म्हणतात, राघोबा दादा जरूर या, जरूर या, इंदोरवरती आक्रमण करून जरूर या, पण एक लक्षात ठेवा, तुम्ही इंदोरवरती आक्रमण कराल, आमची महिलांची फौज, त्या महिलांच्या फौजेचं स्वतः मी पुढे समोर जाऊन नेतृत्व करेन. स्वतः अहिल्या देवी नेतृत्वाला उभारल्याबरोबर इथली माई माऊली हातातल्या बांगड्या मागं सारून समशेर हातात घेऊन उभा राहील. पण याद राखा, उद्या आमचं काही होईल मला माहिती नाही. उद्या जर आमचा पराभव झाला तर इतिहास म्हणेल एका बाईचा कुठेतरी पराभव लढताना झाला. पण राघोबा दादा, जर उद्या तुमचा पराभव झाला तर इतिहास म्हणेल राघोबा दादाने एका बाईच्या हातून पराभव करून घेतला. राघोबा दादा, जरी तुमचा उद्या विजय झाला तरी तुमच्या विजयाचे पोवाडे सुद्धा कोणी गाणार नाहीत. आम्ही लढायला तयार आहोत बिनगोर या. आणि शेवटचं वाक्य आहे, राघोबा दादा, आम्ही चुकून मुंगीच्याही वाट्याला जात नाही. राघोबा दादा, आम्ही चुकून मुंगीच्याही वाट्याला जात नाही, पण आमच्या वाट्याला कोणी गेलं तर आम्ही त्याच्या वाट्यावर जाऊन त्याची वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाट्यावर परकत नाही. हा अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास आहे, याद राखा.
आणि राघोबा दादांनी पत्र वाचलं आणि राघोबा दादांनी पत्र पाठवलं अहिल्या देवींना आणि पत्रात पहिलंच वाक्य टाकलं, नाही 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 नाही, अहो तुम्ही एवढ्या पराक्रमी, आम्ही कुठं तुमच्या बरोबरीचे, तुमच्यावरती आक्रमण करावं, हातात बांगड्या मारून तुम्ही आम्हाला कुठेतरी फिरवाल, नाही नाही नाही, आम्हाला तुमची भीती वाटते. अहो अहिल्या देवी, तुमच्यावरती आक्रमण करायला नाही बर का, तुमचं सांत्वन करायला आलो होतो. का? तुमचे पती वारले, तुमचा सासरा वारलाय, तुमचा मुलगा वारलाय, कुठेतरी एका माई माऊलीचं सांत्वन केलं पाहिजे. आणि अहिल्या देवींनी परत पत्र पाठवलं राघोबा दादांना, राघोबा दादा सांत्वन करायचं असेल तर बिनधास्त या, तुमच्या स्वागताला ही अहिल्या देवी होळकर पहिल्यांदा ताट घेऊन उभा असेल. राघोबा दादांचं स्वागत अहिल्या देवी होळकरांनी आपल्या साम्राज्यामध्ये मोठ्या दिमाखात केलं. हे स्वागत बघून गंगोबा तात्यांना सुचायचं बंद झालं. गंगोबा तात्यांना वाटलं या अहिल्या देवी आता आपल्याला मरण देईल. गंगोबा तात्या अहिल्या देवीपाशी गेल्या. खरं तर ही सगळी खेळीच गंगोबा तात्यांनी केली होती. गंगोबा तात्या अहिल्या देवींना म्हणाल्या, देवी मी संन्यास घ्यावा म्हणतो, तुमची तलवार आता फार तळपते, मी आता म्हणतो भारत भ्रमण करून यावं, माझंही फार वय झालं. तर अहिल्या देवी म्हणतात, गंगोबा तात्या तुमचं वय झालंय मान्य आहे, तुम्हाला आता संन्यास घ्यायला केलं पाहिजे, तुम्ही संन्यास कुठेतरी घेतला पाहिजे, बरोबर आहे. गंगोबा तात्या संन्यास तुम्ही घेणार नाही, तुम्हाला संन्यास हा अहिल्या देवी होळकर दिल्याशिवाय सोडणार नाही. गंगोबा तात्यांना पकडलं, तुरुंगात डांबलं आणि सांगितलं, होळकर घराण्याच्या वाट्याला जो कोणी जाईल त्याला असा तुरुंगात कायमचा सडवून मारला जाईल. या अहिल्यादेवी होळकरांची शिकवण होती. मुंगीच्या सुद्धा वाट्याला जायचं नाही, मुंगीच्या. पण याला कदाचित आमच्या वाट्यावर कोणी आलं तर त्याची कबर याच मातीत खोदल्याशिवाय व्हायचं नाही. बघता बघता अहिल्यादेवी होळकरांचं साम्राज्य प्रचंड मोठं उभारायला लागलं. अनेक दुःख आहे, अनेक संकट आहे. अरे ज्याच्या जीवावरती जगावं तो नवरा गेला, पित्या समान असणाऱ्या सासऱ्याचं निधन झालंय, मुलगा गेलाय, काय केलं असतं एखाद्या स्त्रीनं? तुमच्या गावची एखादी असती म्हणले असते सगळं गेले आता राहू दे. नाही, संघर्ष या शब्दाला समानार्थी शब्द जर कुठला असेल तर तो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. उभ्या आयुष्यात अहिल्यादेवी होळकरांनी दोन शिकवणी आपल्याला दिल्या. त्या दोन शिकवणी आपण पाहायला पाहिजे. पहिली शिकवण, जगाच्या पाठीवरती एकमेव माऊली, जगाच्या पाठीवरती पहिली अशी माऊली जिनं परस्त्रीचा आदर करायला शिकवला. चारित्र्य संपन्न कसं असावं माझ्या समाजानं हे कुणी शिकवलं तर ते अहिल्यादेवी होळकरांनी शिकवलं. पण त्यावेळी एक माझ्या मागं घोषणा द्या बरं, येळकोट येळकोट अभिमानानं देतो. पण ही घोषणा देताना अहिल्यादेवी होळकरांची किती तत्व आपण बाळगतो ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. बाईच्या पदराला हात लागला नाही पाहिजे ही शिकवण अहिल्यामाईची. ताईंनो, मी तुमच्या भावासारखा आहे, या भावाचं एक वाक्य घेऊन जावा. ताईंनो, जर तुम्हाला कोणी योग्य मार्ग विचारला, जर तुम्हाला कोणी योग्य मार्ग विचारला तर त्याला तुम्ही योग्य वाट दाखवा. जर तुम्हाला कोणी योग्य मार्ग विचारला तर त्याला तुम्ही योग्य वाट दाखवा. पण याला कदाचित जर मार्ग तुमचा कोणी अडवला तर त्याला धनगरांची जात दाखवा, त्याला धनगरांची जात दाखवा.